Siddharth housing society Solapur येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी, पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी तसेच पीडित महिला रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड, प्रसन्नजीत उर्फ लखी प्रमोद गायकवाड, अर्शजीत उर्फ विकी गायकवाड, किरण उर्फ मनोज अंकुश, श्रीजीत उर्फ सनी निकंबे, समर सेनजीत उर्फ टिप्पू गायकवाड, संजय उर्फ सोन्या गायकवाड, योगेश उर्फ सोन्या अस्वले, अजित ईश्वर गायकवाड यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून व जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकरणी तपास पूर्ण होऊन सदर बाजार पोलिसांनी मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलेले असून दोषारोपपत्र 365 पानी आहे. यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode, advocate Meera Patil, advocate Chaitanya Nalla तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट राज पाटील हे काम पाहत आहेत.